Madhuri Dixit Anant अंबानीच्या संगीत कार्यक्रमात बनली गोल्डन गर्ल, जाणून घेऊया. नव्वदच्या दशकात सुपरहिट चित्रपट देणाऱ्या माधुरी दीक्षितची मोहिनी आजही कायम आहे. सुंदरीकडे पाहून कोणालाही विश्वास बसणार नाही की ती लवकरच वयाच्या साठचा आकडा गाठणार आहे. उलट तिची स्टाईल आणि फॅशन सेन्समुळे ती तरुण अभिनेत्रीपेक्षा खासच सुंदर दिसते. Anant राधिकाच्या संगीत सोहळ्यात असंच काहीसं पाहावयास मिळालं, जेथे बॉलिवूड स्टार्स, मोठे उद्योगपती आणि त्यांच्या पत्नी सुंदरपणे सजून या कार्यक्रमाचा भाग बनल्या. बी टाऊनच्या सौंदर्यवतीनेही आपल्या सौंदर्याची झलक दाखवली, पण माधुरी दीक्षितला कोणीही टक्कर देऊ शकले नाही. अभिनेत्रीच्या मनमोहक लुकच्या समोर साऱ्याच फिका पडल्या. या वयातही माधुरीची स्टाईल एकदम झकास. Anant अंबानीच्या संगीत कार्यक्रमात गोल्डन गर्ल बनून तिने खूप प्रसिद्धी मिळवली. या सोन्यासारख्या चमकदार रॉम्पेन साडीमध्ये माधुरी खूपच सुंदर दिसत आहे. तिच्या देखण्या लुकने सगळ्यांना वेड लावलं. माधुरी दीक्षितची गोल्डन शॅम्पेन साडी सिक्वेन फॅब्रिकपासून बनवली होती, ज्यावर चमकदार टिकल्यांची नक्षी कोरली होती. त्यात लाईट ग्रीन रंगाचा स्पर्शही दिसून आला. साडीचे चमकणारे सौंदर्य या सौंदर्यवतीच्या रूपात भर घातले असले तरी अभिनेत्रीचा पोशाख फंक्शननुसार एकदम परफेक्ट होता. माधुरी दीक्षितची अभिजातता तिच्या आउटफिट स्टाईल करण्याच्या पद्धतीत आहे. या साडीबरोबर तिने फुल स्लीव्ह आणि व्ही नेक लाईनचा ब्लाऊजही स्टाईल केला, ज्यावर सिक्वेन्स एम्ब्रॉयडरी आहे आणि नेक लाईनवर हिरव्या कापडाची बॉर्डर देखील आहे. याशिवाय वेस्ट पोर्शनच्या भागावर असलेल्या बॉर्डरवर गोल्डन लटकन लावलेले आहे. माधुरी दीक्षितच्या साडीबरोबर तिची ज्वेलरी वाखाणण्याजोगी होती. तिने हेवी नेकलेस आणि मॅचिंग कानातले घातले होते, ज्यामध्ये एक मोठा ग्रीन स्टोन बसवला होता. तसेच दोन्ही हातात बांगड्या आणि अंगठ्या घातल्या होत्या. पांढऱ्या मोत्याने जडलेली पोर्टल पर्सही अभिनेत्रीच्या हातात दिसली. लुक पूर्ण करण्यासाठी तिने सिल्वर सँडल परिधान केले होते.